आम्ही सारे खवय्ये, आम्ही सारे खवय्ये.
ए थांब थांब, असं नाही, आधीपासून बघा.
नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि आजचा ब्लॉग आहे एक चिकन पार्टीचा.
तू ती गोष्ट सांगितली ते हा इथे
ए गाईज गाईज गाईज, आज काय बनवणार आहे आपण?
इथला इथला इथं
अंडा
अंडा
खोली होती पहिला,
अंडा भुर्जी.
अंडा भुर्जी नाही रे, काय बनवणार आहे, कशासाठी आणलंय?
खोली होती पूर्ण चूल टाईप, पूर्ण चूल होती प्रॉपर
काय आणलंय?
Chicken बनवणार आहे आपण.
घरासारखी.
हो, Chicken.
Chicken Maggi काय बनवणार आहे आज आपण?
अरे जवली याच्या व्हिडिओ मध्ये आला.
अरे यार शिट, परत विचारतो परत.
तिकडे तिकडे Chicken आला, Chicken आला.
Guys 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 chicken आलंय, हे बघा.
हे आमची जुनी चाळ सांगतो भाई. हे सगळ्यांची घरं होती इकडे. पहिला चूल होती, दाखव बाजूच ना चूल होती.
हा
अं, आम्ही इकडे म्हणजे भाकऱ्या बिकऱ्या भाजायला यायचो पहिले. सगळी चाळीतली म्हणजे सिरियसली बोलतो.
हा, आणि हा बाल्कनी व्ह्यू कोणी काढलाय?
आणि त्यांनी ते शिंदे काय
शिंदे. हे तेच,
आई ऐक ना,
तेच शिंदे. हा हा स- तुमचा सिक्युरिटी ना? ए hello, hi, how are you?
हे तो Camera friendly नाही भाई.
Yeah. अरे मी काय बोलतो, ते तेच शिंदे काका का ज्यांनी मार खाल्लेला तुझ्यामुळे. आणि ही आहेत अं, बायाची पोरं. Hi, say hi, say hi guys. आता आम्ही बनवणार आहे Chicken विथ गांजा विथ Friends. तर आता आम्ही चाललोय. अं, आता आमची चूळ इथे आम्ही बनवतोय. तर ह्या चुळीमध्ये आम्ही काय काय टाकणार आहे? लाकडं आणि पुट्टा. आणि guys, say hi guys, say guy, where are you go?
हो हो हो
हा, not a home bro, I know. हो, जय शंभू ना, I know, I knew it. Guys गेले आता जरा बम बम बोले करायला, तो आपण इथे Chicken बनवू. ओके, हे Chicken आणलंय. ओके,
थांब, याच्याने टाकतो मी.
कारण आता मार्गशीर्ष लागणार आहे.
थांब, तू नको करू काय, चल घाणेरड्या हाताने नको करू.
हा ये हा काढला दहीचा पॅकेट,
पॅकेट थोडी डब्बा हे कोण
डब्बा.
शी
काढणार? ते काढणार वरचा आणि अरे डब्बा दाब डायरेक्ट.
वा वा वा, घाणेरड्या हातांनी साहेबांनी दही काढलंय.
घाणेरडा हात ना
रवा काजवलेला, रवा
तू कधी उठले?
धुवून आलेलो पागल.
काजवलेला.
ए नको थांब बाबा, ब्लॉग फॅमिली बघतात.
ए बाबा बघतो ते.
कोणचा हवा
थांबा, बाबांना पण घेऊ. गाईज गाईज आता ए एकदाच काय मरायचंय?
मीठ बीठ नाही आणला?
अरे मी टेस्ट तर बोलतोय.
हे मीठ आण.
हा बोल ना.
अरे बाबा काय चालू आहे तुझं?
अरे हे येड्यानी बघ, मी पहिलं नीट काढलेलं, बोलतो दाब आणि काढ.
अरे दाबूनच काढायचं होतं.
येडायच काय?
जिंजर कोण टाकेल?
टाक.
आ ना देखा.
हा जरासं पाणी आण ना हात धुवायला. हात जर पाणी आण ना मला, मग मिक्स आता मिक्स करतो, पण हात धुतो एकदा परत मी.
ए नाही, मिक्स तूच कर आता.
जरा ना जरासं पाणी आण, मागत ना जरासं. मग जा आण जा जरासं पाणी.
अरे इथून घे ना त्या भाभीच्या इथून ड्रमातून. आता आली.
नाही मला धुवायचे, मला नाही आवडत.
आता जिंजर पेस्ट येणार आहे याच्यात. अं, विकास म्हात्रे अं, सुंदररित्या पॅकेट फोडतायत, फोडलेलं आहे. आता हे जिंजर पेस्ट. ए बाबा एवढं किती?
टाक सगळे आज दोन पॅकेट टाकायचे.
दोन पॅकेट नाही, एक बस आहे बाबा.
चुप.
ए, अरे चव नाही येणार, याची चव जास्त येणार चिकनला. तुला कळतं का जरा, अक्कल आहे?
मी जसं पहिल्यांदा केलंय, आम्ही पहिले व्हिडिओ मध्ये अंड बिंड नाही.
अरे अंड कुठे आहे? अरे अंड्याने अजून भारी होईल.
हे कसला मसाला नको टाकू दाम,
ए टाक, एवढं एक किलो चिकन आहे.
मसाला टाकू दे.
मा तो चिकन सिक्स्टी फाय मसाला आहे, तोच आहे ना?
फुटत नाही, फुटत नाही.
थांब, चिकन मसाला.
जा ना पाणी आण ना.
अरे फ्राय चिकन करायचं, चिकन मसाला.
हे चाललं तुला, हे वहिनी टाकलं.
अरे बाबा ठीक आहे, चल आता काय सगळं. तुषार म्हात्रे.
हे पाणी आण ना यार.
अरे थांब ना, टाकून दे ना तुला. ओलं झालं ना.
<laughs> ए तो करतो ना तो
Chef chicken sixty five by chef Kunal Rajapkar.
chicken sixty five आहेत ना मसाला, चिकन मसाला आणलाय.
बाई बजेटमध्ये जे बसलं ते आणले गाईस.
अरे पाच रुपयालाच येत आहे. ये कडक ना दे का.
ये कडक काम भारी. आता ह्याला आपण अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवणार आहोत,
थांब, मीठ टाक.
ओके
तोपर्यंत सगळ्यांनी
तेवढी वाट बघणार आहेत आपली पोरं.
हा ते ते टाइम लेप्स चालू करतो. झुप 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 झुप. गाईज आता मॅरिनेट झाल्यावरती बघा आता किती भेटूया.
भेटूया. का टाकू का
मीठ टाकायचं आहे.
हा
मीठ
मीठ? अरे
मीठ मीठ आणायला लागेल.
टाकल्यानंतरच कर, मीठ टाकल्यानंतरच कर.
या टायमाला मीठ नाही घ्यायचं घरातून.
हा, मग मीठ कुठनं आणायचं?
घरातून नाही घ्यायचं मीठ, बरोबर. आता दुकानातून ना. किती रुपये खिशात माझ्या?
एवढं मीठ आणायला लागेल.
अं, मी मीठ घेऊन आलो. अरे पण मीठ आहे पूर्ण हे घ्यावी लागेल पिशवी.
पिशवी
अरे छोटेवाली भेटते ना, साधीवाली.
कुठे भेटते?
एकदम छोटी वाली.
कुठे भेटते रे?
प्रदीपच्या दुकानात.
याच्या इथेच भेटते. इथलं कोपऱ्यातल्या दुकानात.
कोण जा या अड्डी घेऊन जा, पैसे
हे
मी नाही
दे.
नेपाळ नेपाळ्यांचं आणून
जाणार, मी खाणार नाही, मी जाणार नाही.
हा
त्यांच्यात चालतं मीठ.
नाही रे, आपल्या ह्याच्यात नाही चालत, कोणत्याकडून पण घेतल्या त्यांच्यात चालतो ना, आपल्या ह्याच्यात थोडी चालतो.
गाईज आता रिलिजन मध्ये आलेत थोड्या वेळात.
म्हणजे हे घरात घेऊन गेलो आणि मीठ टाकलं तर चालेल ना? ना
घरात जाऊन मीठ टाकलं तर
हा.
हा असं चालेल. गाईज आता आम्ही मीठ आणायला चाललोय.
प्रमाणाने टाक.
गण्याला रात जुलाब.
जा जा घेऊन येतो, पण यांची मज्जा घेतो.
घरात जातोय मीठ टाकायला, कारण रिलिजन थोडस मध्ये आलंय.
आहा.
हिंदुत्व हिंदुत्व
सोल्युशन मारतो. गाईज मी याची वाट बघतो इथे, कारण आतमध्ये शिवसेना पक्ष. गाईज आता बघा एकदम सुंदर चिकन होणार आहे आणि आम्ही फुल मज्जा करत अं, ते बनवणार आहे. तर तुम्ही त्याची मज्जा घ्या, आनंद घ्या आणि एन्जॉय करा. ओके, आमचे बंधुराजा आलेले आहेत. सही आहे, सही आहे.
भाई मम्मीने मीठ आणि तूप पण टाकलं.
तू
क्या?
ए शिरा आहे का तो? तूप टाकलंय तू, ते शिळा घालतील तुला वा आता. गाईज तूप टाकलंय देवा. हे थांब, फ्लॅशलाइट चालू नाही झाली. ए आणि तूप टाकलंय. अरे शिरा आहे तो, जाऊ दे.
काय नाही होत त्याच्यात, काय होत आहे. तूप चांगला आहे पाक.
ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल, तूप चांगलं.
तो पुढे लावूंगा फिर ग्रीन
देवेश जा, ब्लॉग चालू आहे आमच्या. तू Youtube चॅनल मध्ये येणार आहे, तू फेमस होणार आहे.
मेरे को भी चाहिए, तेरे को भी चाहिए ना.
तर तुषार म्हात्रे
हाँ
तुम्ही ब्लॉग मध्ये नाही घेतला, तुझ्या उपटच घालीन मी आता.
हे तर ब्लॉग मध्येच आहे तू.
कधी मला इथे किल्ल्याच्या ब्लॉग मध्ये बी नाही घेतला.
अरे तो देखता हूँ, लाना मिला माल तो मैं करता हूँ तेरे को कॉल.
तो घेतलाच नाही कोणता तर कनाला कनाला भाई बडबड. हे बघा रास सोना आहे याच्याकडे. रास
पैसा ही पैसा होगा.
प्रसाद घेऊन आलेला आहे आज. साई शिर्डीवरती गेलेला, पायी गेलेला चालत. किती दिवसाची फेरी होती ही?
सात.
सात दिवस तो कंटिन्यू चालत होता. आणि ह्याच्या आधी तो दहा दिवस प्रॅक्टिस करत होता. जो कळंबोळी ब्रिज आहे तिथून तो रोज चालत जायचा, चालत यायचा इथे नांदुलीपर्यंत.
Mankavli Mankavli.
मानकोली तुझ्या कोणा मार खाशील.
मानकवली, सॉरी मानकवली का, ठीक आहे ठीक आहे, सही आहे सही आहे. अरे हा कळंबोळी तिथे पनवेल साईडला ना, सॉरी भाई.
बाई झालंय बघ.
स्ट्रगल आहे भाईचा. आ कस
हा टोप कुणाच्या घरातून आणलाय
निखिल
तू खाणार आहेस?
सांग तर मला. निखिलच्या घरी हॉटेलमधली का भांडी
हॉटेलमध्ये अशी भांडी असतात भोसडीच्या.
हा का तू धुतो भांडी तिथे तो
जे एच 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 एफ करतात ना, एच एफ एच एफ वाले सेम भांडी वापरतात.
ती तो हा करतो तो काय
ऋत्विज
ऋत्विज
ऋत्विज करतो.
मग तो काय भांडी चोरून आणणार आहे?
<laughs> चोरणार कशी तो?
काय घाण करून ठेवले
दीपूने केलाय ते.
ए सही आहे सही आहे. आता मॅरिनेट करायचं याला.
आता. गाईज हे मिक्स तर झालंय प्रॉपर.
असा खाणार आहे दीपू असा. आता हे खाल्ला दीपूने तर पाचशे रुपये.
गाई याची याचं स्ट्रगल बघतायत. किती वाजता ऑफिसला जायचंय?
सकाळी सात वाजता ए काटे कोण काढेल?
<laughs> आणि इथे Chicken बनवतोय. हा सॉरी भाई, बनव ना तू, बनव, मी बघतोय.
झालं ना प्रॉपर मिक्स बघ एकदा.
हे घे.
मग भाई सगळ्या बाटला लागायला पाहिजे.
मम्मीनी थोडंसं अळणी ठेवलंय,
उभा उभा लाव असा असा तिरका मध्ये.
सही आहे, चालेल ना.
बोलते खारट झालं नाही चालणार, पण अळणी चालेल. गाईज आता झालेलं आहे, आता टाकणार गाईज.
जीभ लपलं बाई.
चल
गाईस आता आता चूळ बनते. चूळ कशी बनते तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघितलीच असाल तरी तुम्हाला मी दाखवतो. ओके,
दाखवू नको.
विक्रांत म्हात्रे चूळ बनवतात
ए आता हे
भाई. भडक
ए जाळी कुठे?
ठेवायचं कुठे? सेफ जागेवर ठेव, धूळ जाणार.
सेफ जागा ह्याच्यावर गाडीवर ठेव ना.
धूळ लागेल.
येडायस का रे?
अरे नाही, सेफ जागा तीच आहे.
ए हे घे जाग त्याला.
एक काम कर, देवीच्या घरात ठेवून ये.
हो आम्ही Chicken मुद्दा बोला, मुद्दा बोल, हे नाही पटत मला. जाण तुझ्या घरी नाही.
नाही मला काय नाही, मी नेऊ शकतो. पण संप संपलं तर मला नको बोलू, मम्मी लगेच तळेल,
घरी जाऊन टाळायचं.
लगेच तळेल मम्मी आणि मी खाऊन पण टाकेल. गाईज गाईज आमचे जे मंदुराज आहेत दुसरे, ते आहेत गुरु. धनन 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 ना धनन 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 ना धन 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 धनन ना धन धन धनन ना धन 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 धन. अरे काय बाई,
ए पण बोनलेस आणायला सांगितलेलं, याच्यात हड्डे दिसताय देवा.
बोनलेस किती बोलवता?
बजेट मध्ये हे नको काढू, हे नको काढू.
हा पैसे पाहिजे.
पैसे.
आता चूळ पेटली आहे. हे बघा ह्याच्यावरती आम्ही ते Chicken, हा नंतर अर्धा तास हा Chicken आता ह्याच्यावरती ठेवणार आहे आणि मस्तपैकी मग Chicken होईल.
अर्धा तास नंतर आपण आलेलो, अर्धा तास.
ते यांनी उलटी आग लावली वाटतं, त्या साईडून आग. आणि मला किती बीप करावं लागेल माहिती आहे?
या गोष्टीला सांग, हे सांगणं जरुरी नव्हतं कारण आम्हाला माहिती होतं आणि पब्लिक को भी पता ही.
<laughs> अरे पण त्या साईडून आग लावली यांनी.
कारण का पुढून आग लागणार नाहीये.
ठीक आहे सोड आता.
पन्नास दिलेले.
गाईज मुश्किलने आता थोडी आग लागली आहे, अजून थोडी लागायची आहे. तर हा अ, अभिषेक आणि निखिल प्रयत्न करतायत, कधी लागेल का माहिती. आता दहा वाजले आणि अजून Chicken असंच पडलंय.
टाइम किती वाजले? दहाच वाजले ना?
दहाच नाही रे, दहा वाजलेत आता.
दहा वाजलेत, अकरा साडे अकरा पर्यंत होईल. मग आपल्या आपल्या घरी जाऊ, जेवू बिवू.
हा आणि मग झोपून जाऊ.
मस्त थंडीमध्ये झोप लागते गोट्या टाईट व्हिडिओ मध्ये आला नाही.
आता बघा, आता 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 लागली आग, आग लागली आहे. आपण ना मुली नाहीत ना, लगेच आग लावतात नाही तर त्या.
अरे लाकड त्याच्यावरती ठेव ना, तर कुठंच पेटून जाईल तो.
गायडन्स गायडन्स हा देतोय विकास दा, अनुभव बोलतो.
अनुभव बोलतोय.
गाईस दूर बघा काय येतोय, माझ्याकडेच येतोय. आणि काय केलंय रे, नको ना यार.
आज थंडी पण नाही एवढी.
हा ना, अरे थंडी नाही वाजत आज जरा पण, कारण आपण दिवसभर बाहेरच आहे, हे रिझन आहे.
आपण नाही, तू बाहेर असशील, सगळे घरात होतो.
मी बाहेर म्हणजे आता हाय जरा. अरे बनव.
चल टाकू का?
अरे धुरामुळे काय कळतच नाही गाई, जाम दूर आहे, डोळे पाणी पाणी झालंय. अं, हा.
नाही टाकत नाही रे बाबा, तो बसतोय.
चला गाईस.
स्मोकी फ्लेवर येणार आहे धुरामुळे.
काय मोकी काय बी बोल, मज्जा येणार आहे. पण मला वाटत नाही लगेच पूर्ण शिजणार आहे.
लगेच नाही शिजत पागल, टाइम लागतो.
हम्म.
एका एका
पण किती लावणार, किती एक किलो मागवलंय.
मग लॉट लॉट टाकायचं, एकत्र थोडी एक किलो टाकायचंय.
हा हातानी
काठी, एक काठी काढ याच्यातली चांगली काठी.
चमचा घेऊन ये नाही घरातून.
आई जाऊ दे.
मला पूर्ण व्हिडिओ बघ.
चला
चला चला काय चला. ए, ए गाणी पण लाव ना. गाईस लॉटचा लॉट ठेवणार आहे आता आपण ह्याच्यावर. तळलं असतं तर बेस्ट झालं असतं, मी तर बोलतो.
गप लावड्या करा ना, शांत बस.
ये गाईस गाईस Chicken बघा, Chicken. हा व्हेजिटेरियन आहे, वरतून ब्राह्मण आहे प्युअर, तर Chicken भाजायला मदत करतोय. <laughs> Nice nice.
थांब थांब जरा ठेवतो आणि मग हवा मार.
झालेलं बेकार चिपकणार आहे, निघणार बी नाही.
हम्म.
गाईस हे बघा, Chicken एकदम शिजतंय.
पहिलं जाळून घे, काय डायरेक्ट Chicken टाकले.
सव्वा दहा आले. हे मी जेवून येतो, कळलं का? तेवढा ते शिजेल मला माहिती आहे.
तो खालना जाणार ना कसं.
गाईज आता मी जेवून परत आलोय खाली, तर ते शिजलेलं दोन हे दोन फेऱ्या झाल्या ना, ही तिसरी फेरी आहे ना, आणि आता संपत आलंय. हे काय बाई, <laughs> हे काय आहे? कोणती टेक्निक आहे गाईज? हे बघा,
हे बाबा याच्यावर बघ काय झालं.
काय झालं?
तुला सांगतो याच्यावर कुठं ठेवतो.
नाद नाही भाई, जास्त मेहनत तर निखिल आणि मॅगीने घेतली, काय पण बोला. हा बटर बिटर टाकून खातायत पोरं. गाईज हा फर्स्ट पीस आता मी सांगतो ह्याची चव कशी आहे.
अरे तुझा फर्स्ट पीस खाता खाता इथं संपत लागला.
हम्म thank
हम्म. Over acting.
नाही भारी आहे.
Thank you thank you.
Thank you so much Maggi आणि ए thank you.
माझं काय नाही.
हा तू हा तू आग पेटवली. ए हा बघा, यांनी तर खूप मदत केली आहे.
ह्यांनीच आणून दिलं Chicken स्विगीवरनं ह्यांनीच.
हा ना, हे भारी होता. कितना हुआ पैसा?
दो सौ.
दोस्तों कान के नीचे दू. एक नंबर.
अरे मी बटर आणला.
हा विकास मात्र बटर
तू काय आणलं कॅमेरा?
चिकनला आणि पोरींना कसं बटर लावायचं ह्याच्यावरून शिका, बरोबर की नाही? हा पाणी पितो आता. भारी आलाय. हम्म, एक नंबर.
शिजलं शिजलं नाही.
नाही हाड हा हड्डे एक नंबर.
व्हिडिओ बंद करून खाना एन्जॉय करून.
कुणालने आणि मी राग खाल्ला.
एन्जॉय, ह्याच्यातून येणाऱ्या पैशातून एन्जॉय करणार.
तिकडे बघतो, तिकडे बघतो, इकडे बघ, इकडे.
नाही का?
हे पण लय घाललं मी.
नाही ना गाई, हा ब्लॉग येणार, खूप मजा करा तुम्ही बघून. आम्ही तर खाऊन मज्जा करतोय आणि तुम्ही असं तुमच्या एरियामध्ये बनवा, घरात हे बनणार नाही आणि अशी चव येणार नाही, कारण चुलीवरची चव ही चुलीवरची चव आहे. कळालं? एक नंबर आहे.
लायकी ना तुमची.
<laughs>
लायकी नाही तुमची काय.